पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ महाडमध्ये आढावा बैठक. मंत्री उदय सामंत, आमदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक. निरंजन डावखरे यांचा विजय होणार ही काळ्या दगडावरची रेष आहे, मंत्री उदय सामंत यांचं वक्तव्य. पदवीधर मतदारसंघाची निवडणूक म्हणजे विध- विधानसभेची रंगीत तालीम, आमदार भरत शेठ गोगावले यांची माहिती. लोकसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी समाप्त होताच महाराष्ट्र विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या. येत्या सव्वीस जून रोजी मतदान पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर महायुतीचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या प्रचारार्थ आज महाडमध्ये आमदार भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत पालकमंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची आढावा बैठक आयोजित करण्यात आलेली होती. यावेळी संबोधित करत असताना मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं की कोकण पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे हे निवडून येणार ही काळ्या दगडावरची रेष आहे. मात्र पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कामाला लागून जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचं आवाहन पालकमंत्री उदय सामंत यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना केलं. तर शिवसेना उपनेते तथा विधिमंडळ पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी देखील महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना आवाहन केलं असून प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं मतदारसंघात मतदारांपर्यंत पोहोचून जास्तीत जास्त मतदान करून घेण्याचं आवाहन करून ही विधान परिषदेची निवडणूक ही विधानसभेच्या निवडणुकीची रंगीत तालीम आहे. त्यामुळं कुठेही हेवेदावे न करता कामाला लागून महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांना भरघोस मतांनी विजय करा असं आवाहन केलं. तर एकीकडे रत्नागिरी लोकसभा मतदारसंघात महायुतीमध्ये काहीच धुसफूस सुरू असताना देखील मंत्री उदय सामंत यांनी मात्र या धुसफुशीकडे पाठ फिरवत महायुतीचे भाजपचे उमेदवार निरंजन डावखरे यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याचा चंग बांधला. असंच काहीसं पाहायला मिळतंय. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
महायुतीचे अ, पदवीधर मतदारसंघाचे उमेदवार निरंजन डावखरे हे आमचे सगळ्यांचे उमेदवार आहेत. त्यांच्या प्रचारासाठी देखील रायगड जिल्ह्याच्या वतीनं आज आम्ही बैठकीचं आयोजन केलं होतं. त्याच्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि सगळेच मित्रपक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आम्ही देखील आज संकल्प केलेला आहे की निरंजन डावखरेंचा विजय हा अतिशय सोपा आहे, ते निवडून येणार आहेत ही काळ्या दगडावरची रेघ आहे, परंतु त्यांचं मताधिक्य हे या कोकणातनं फार मोठं असलं पाहिजे. आमच्या दृष्टीनं विधानसभेची ही नांदी आहे. जसं आम्ही लोकसभेमध्ये आमच्या विरोधकांना ह्या कोकणातनं तडीपार केलं, तसंच या निवडणुकीमध्ये देखील निरंजन डावखरे फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असं नियोजन सगळ्या नेते मंडळींच्या उपस्थितीमध्ये रायगड जिल्ह्यामध्ये झालेलं आहे.